नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे, आपल्या सर्वांचे लाडके vithal nana याने जालना एक्सप्रेस तेजाची नवीन खरेदी केली आहे. आणि मित्रांनो, कालच्याच मैदानात घरणिकेच्या राजासोबत जालना एक्सप्रेस तेजा जो आता विठ्ठल नानांच्या दावणीत आहे, नानांनी खरेदी केली आहे. त्यांनी काल निमसोड मैदानामध्ये फायनलचा गुलाल घेतला जबरदस्त अशी आणि टॉपला मित्रांनो ही गाडी पळाली, पब्लिकने सुद्धा जबरदस्त पळाली. आणि मित्रांनो, तेजाला सुद्धा खूप चांगला स्पीड आहे. राजाला चांगली अशी साथ दिली तेजाने आणि काल निमसोड मैदानात फायनलचा गुलाल घेतला. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असतेच की आता तेजाचं पुढचं नियोजन कसं असेल, तर चला बघूया. तर मित्रांनो, नानांचा लाडका तेजा आपला डायरेक्ट दिसेल तो येत्या 23 फेब्रुवारीला मित्रांनो महायुती केसरी काझडचं भव्यदिव्य ओपनचं मैदान आहे, एक नामांकित मैदान आहे. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघता 1,50,000 रुपये, तसेच पुढील पारितोषिक देखील चांगलं आहे. तसेच क्वार्टर फायनलला देखील मित्रांनो पारितोषिक आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. तर मित्रांनो, या मैदानात आपला नानांचा नाग्या नक्कीच दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.